आपण जी फाळं तयार केली होती तर आता ट्रॅक्टरला लावून आपण बघतोय, तरी पण ते माती त्याच्यामध्ये साचते. हे बघा, माती घट्ट पकडून धरतोय तो. चिकट माती असल्यामुळे गडबड होते ती, पूर्ण जाम झाला. थोडी गडबड झाली कुठेतरी. हे बघा काय, एक साईड आहे बरोबर, एक साईड जरा जाम झालाय. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज साईडवर आपण नाही गेलो, आज पाऊस पण पडत होता त्याच्यामुळे आपण शेतामध्ये आलेलो आहे आणि आपलं शेत बहुतेक लावायचं राहिलेलं आहे. बाकी सगळीकडे शेतं आपले लावून झालेत. आणि हे बघा तुम्हाला दिसेल आपल्या मागे आता इथे शेत वगैरे लावायचं आपलं काम चालू आहे, म्हणजे लावणी आपली चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो की आपण कसं काय करतोय, तर चला. तर मित्रांनो आता मी इथे शेतामध्ये आलो आहे आणि तुम्हाला दिसेल की ते आता भात लावणी चालू आहे. म्हणजे आपले जे शेत आहे ते आपण लावतो. आणि ते स्वराज बघा काय करतोय पाण्यामध्ये. तर हे आपले जे चोंडे आहेत त्यामध्ये आपण फोड केली होती, त्याच्यानंतर आपण बेर काढला नव्हता, पण आता डायरेक्ट आपण चिखल करतोय. तर तुम्ही बघू शकता इकडे बाकीचे जे शेतं आहेत काही लोकांची, त्यांनी ते लावून घेतलेले आहेत. तुम्हाला या साईडला पण दिसेल की बहुतेक शेतं सगळे लावून झालेत, फक्त आपलंच राहिलेलं आहे. तर आता आपण पण इथे आलो आहे आणि त्या समोरच्या चोंड्याचे आपले चिखल झाले. तर इकडे तुम्हाला दाखवतो कितपत त्यांचं झालेलं आहे. तर हे बघा, तर असे हे शेतं लावून झालेले आहेत, काय काय अजून बाकी आहेत. त्या साईडला दाड वगैरे काढतायत बाजूचे. आणि इकडे बघा फोड, सगळ्यांनी फोडच करून ठेवली, बेर करायला टाईमच भेटला नाही कारण की पाऊस आला अचानक. पाऊस लवकर आल्यामुळे आपल्याला हे बेर काढायला भेटलं नाही, आपण फोडच केली फक्त. तुम्हाला दिसेल इथे. तर आता आपण आपल्या शेतामध्ये तिकडे जाऊया आणि ते बघा तिकडे सगळे पप्पा आहेत, स्वराज, मम्मी आणि सार्थक वगैरे सगळे आहेत तिकडे. तर आता मी पण जातो, मी पण पूर्ण <clears throat> भिजलो आहे आणि चिखल पण उडाला आहे अंगावर. तर तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो. त्या एक चोंडा आपण लावून घेतला आणि या साईडची चिखल मी आता मगाशी केलेली आहे. तर आता तिकडे आपल्याला हे करायचं, आता मूठ संपलेत आपले, तर मूठ म्हणजे दाढ काढायला सगळे बसतात तिथे. तर ते झालं की आपण हा चोंडा लावायला घेऊ. पण स्वराज बघा मातीत काय करतोय तिकडे. बघा काय झालं तुम्हाला दिसेल, कारण की आता चिखल वगैरे केले ट्रॅक्टर आणून, त्याच्यानंतर आता लावणी लावत होतो, म्हणजे भात लावत होतो आणि आत्ताच बाहेर पडलो आहे. अजून आपलं दाढ वगैरे आपण तीन दाढी आपण आपण इथे आहेत आणि खालच्या साईडला अजून दोन आहेत. तर त्या सगळं काढल्याच्या नंतर आपण इथे लावायला सुरुवात करणार आहोत. आता मी घरी जातो कारण की ट्रॅक्टरचं जरा ते फाळ आहेत त्यांना आपण कटिंग करून जरा मॉडिफाय करायचं आहे, म्हणजे बाकी काय बारीक सुरीक आहे ते माती अडकते त्याच्यामध्ये, ते आपल्याला करायचं आहे व्यवस्थित. तेव्हा मी घरी जातो आहे, तर तुम्हाला ते पण दाखवतो करताना. ही ते आपल्या ट्रॅक्टरचे फाळ आहेत, ते आपल्याला हे मोठे तुम्हाला गाळे दिसतात त्याचे पाते, त्यामध्ये ही भरपूर जाऊन माती अडकते आणि ते चॉकअप होत आहेत. तर आपल्याला हे कट करायचे आहेत, दोन इंचचे आपल्याला ठेवायचं आहे. तर त्यासाठी मी ह्यांना घरी घेऊन आलेलो आहे आणि तिथे आपला ट्रॅक्टर तुम्हाला दिसेल तो बघा.
तिथे आपण ट्रॅक्टर लावून ठेवला आहे, तो पण माती भरपूर उडाली त्याच्यावर त्या फाळांमध्ये. तर आता हे सगळं व्यवस्थित धुतो आणि ग्राइंडरने कटिंग वगैरे करून आपण हे व्यवस्थित जॉईन करूया. ते दाखवतो तुम्हाला. ट्रॅक्टरची काय अवस्था झाली बघा. इथले आपण पत्रे आपले तुटले आहेत, त्याच्यामुळं ट्रॅक्टरवर सगळा चिखल उडतो आहे. आणि काय झालं, पूर्ण माखलेला आहे ट्रॅक्टर. सकाळी मी चिखल करायला घेऊन गेलो होतो, पण काय झालं तुम्ही बघू शकता. हे बघा, सगळं वरती इंजिनवर सगळं चिखल उडालं आहे, ते धुवावं लागणार आहे व्यवस्थित. आणि ही फाळाने मी चिखल केली, आता ते आणलेत आणि आपण कट करून व्यवस्थित करणार आहोत. तर ट्रॅक्टर बघा काय झालं आहे. तर आता घरी आलो आहे, आता जरा इथे पाय वगैरे धुतो आधी, ते पण चिखलाने हे झाले पाय माझे. हे बघा, आता आपल्यासमोर घरासमोर आहो, पाणी बघा इकडे. तर मित्रांनो आता मी इथे घरी आलो आहे आणि इथे जे आपले ट्रॅक्टरचे जे फाळ आहेत चिखलीचे, तर जे ट्रॅक्टर दिसेल तुम्हाला, तर हे चिखलीचे फाळ आहेत ते आपण कटिंग करतोय. म्हणजे आपण ह्याला जी प्लेट जास्त वाढीव आहे ते आपण आता दोन इंचच ठेवतो, म्हणजे चार इंच ही प्लेट होती, त्याच्यामुळे माती अडकत होती. पण आता आपण हिला कट करून दोन इंच करतोय. तर तुम्ही बघू शकता पप्पा इथे ग्राइंडरने कट करतायत. तर आपल्याला ते कट करून वेल्डिंग करायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित फिटिंग राहील. हे बघा, आता इथे आता वेल्डिंग करतोय आपण साईडला, म्हणजे कॉर्नर आहे ते आपण वेल्ड करतोय, त्याच्यामुळे ते व्यवस्थित घट्ट फिटिंग राहील. कारण की दगडावर वगैरे चढलं की ते परत हले हल हलतं, त्याच्यामुळे ते गडबड होते सगळी. तुम्हाला दिसेल इथे इथे वेल्डिंग आपलं चालू आहे. अशा प पद्धतीने आपण इथे स्पॉट मारतो आणि व्यवस्थित आपण प्रॉपर वेल्डिंग इथे करतोय याला, जेणेकरून ते फिट राहायला पाहिजे. हे बघा, तर आता वेल्डिंग एकाची झालेली आहे आणि एक मी कट करून इथे ठेवला आहे. तर तुम्हाला दिसेल कशा पद्धतीने ते चार इंचाचा होता तो आपण आता दोन इंच केलेला आहे आणि साईडून आपल्याला कॉर्नरला छोट्या पट्ट्या लावायच्या आहेत. तर ते तुम्हाला दिसेल इथं हलका झाला आहे आता, पहिला खूप वजन होतं त्याचा. ह्याला बहुतेक वेल्डिंग झालेली आहे, तुम्हाला दिसेल ते खालच्या साईडला. तर ह्याला पण आपण वेल्डिंग करून घेतले. हे पण आता हा पण हलका झालेला आहे. आणि ते जे मी कट केलेत ना दोन इंचाचे तुकडे, ते तुम्हाला दिसेल, हे कंपनीचे होते. तर आपण आता यांना चार इंच होते, एक दोन इंच केलेत कट करून. हे बघा, आता वेस्टेजच आहे, म्हणजे याला यूजला येईल काहीतरी. बघूया आता कसं काय कुठेतरी लावता येईल आपल्याला.
उचलू नको, ही फाळं नाही लावायची, दुसरी लावायची. हां नको उचलू,
दुखतोय खाली.
डुबतोय <laughs> डुबतोय खाली. कसा डुबल?
मग काय
तो टायर फुटलाय ना काय. हम्म चल, पूर्ण भिजलायच बघ पागल. एवढं लावून झालं मित्रांनो आपलं हे बघा. आणि ते आता शेवटचं त्याच्यामध्ये टाकलं आहे, म्हणजे जे मूठ आहेत ते टाकलेले आहेत, तर ते पण आपल्याला लावायचे आहेत आता पटापट. पप्पांची वाट बघतोय कारण की आपण ती फाळं रेडी केलेत, ती गाडीतून घेऊन येतात ते, आणि ही ट्रॅक्टरला लावूनच घेऊन आलो. अरे काय करतोयस?
तर काय करतोय काय?
ठेव ना. आपण जी फाळं तयार केली होती तर आता ट्रॅक्टरला लावून आपण बघतोय, तरी पण ते माती त्याच्यामध्ये साचते. हे बघा, माती घट्ट पकडून धरतोय तो. चिकट माती असल्यामुळे गडबड होते ती, पूर्ण जाम झाला, थोडी गडबड झाली कुठेतरी. हे बघा काय, एक साईड आहे बरोबर, एक साईड जरा जाम झालाय.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.